नमस्कार. एकनाथ शिंदे सध्या आभार दौऱ्यावर nashik जिल्ह्यामध्ये आहेत. पुन्हा ते परत अन्य जिल्ह्यात जातील, कदाचित हा व्हिडिओ येईपर्यंत अजून कुठल्या जिल्ह्यामध्ये गेलेले असतील. त्यामुळं महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असलेल्या एकनाथ शिंदेंना राज्य सरकारमधल्या वेगवेगळ्या बैठकांच्या मध्ये उपस्थिती लावता येत नाही आहे आणि या अनुपस्थितीमुळे एकनाथ शिंदे नाराज आहेत आणि ते काहीतरी मोठा निर्णय घेण्याची शक्यता आहे आणि ते या सरकारमधून बाहेर पडण्याची शक्यता आहे. हे सरकार तर पडणार आहेच आहे, केंद्रातल्या सरकारला सुद्धा अडचण होणार आहे. <laughs> अशा स्वरूपाच्या बातम्या रंगवून रंगवून तोंड रंगवलेल्या मीडिया नावाच्या प्रेशा देऊ लागलेल्या आहेत. या प्रेशांना भलती सलती स्वप्न पडायला लागली आहेत, भलती सलती माहिती मिळायला लागली आहे. ते असतं ना कधी गल्लीत तोंडाला पावडर लावून, ओठावर लाली लावून, थोडंसं स्वस्तातलं परफ्यूम वगैरे लावून असं बसायचं आणि तो येईल, कोणीतरी येईल, 500 रेट आहे तर 1000 देईल, 1000 रेट आहे तर 2000 देईल आणि मग माझं आजचं काम भागून जाईल. अशा मनोमन कल्पना रचणाऱ्या एखाद्या बाजार बसवीसारख्या या माध्यमांच्या संकल्पना चालू आहेत. मग शिंदे नाराज आहेत ही माहिती पहिल्यांदा गेली पाहिजे आणि अशी माहिती जायची असेल तर वेगवेगळ्या आयडिया काढल्या पाहिजेत. मग शिंदेची अनुपस्थिती हा एक सगळ्यात मोठी आयडियाची कल्पना, इथे बोलायचं की शिंदे नाराज आहेत, शिंदे नाराज आहेत म्हणायचं. दुसरं, शिंदेंनी वेगवेगळे विभागात आपापलं कोऑर्डिनेशन सुरू केलंय. म्हणजे शिंदेंनी वेगळा आपला वैद्यकीय मदत कक्ष स्थापन केलाय. दुसरं, शिंदेंनी नगर विकास खात्यामध्ये किंवा अन्य खात्यामध्ये कोऑर्डिनेशनसाठी आपला वेगळा कक्ष स्थापन केला आहे. शिंदेंनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत हजर न राहण्याचा निर्णय घेतला आहे. शिंदेंना त्या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये घेण्यात आलं नव्हतं म्हणून ते नाराज झालेत. याचा परिणाम म्हणून शिंदे शरद पवारांच्या सोबत जवळीक साधतायत. अरे काय जबरदस्त बातम्या! आणि या बातम्या अशा एका पाठोपाठ एक दिसू लागल्या की वाटतं खरंय खरंय, शिंदे नाराज आहेत, मुख्यमंत्री केलं नाही म्हणून. शिंदे नाराज आहेत, योग्य खाती दिली नाहीत म्हणून. शिंदे नाराज आहेत, पालकमंत्री पदावरून वाद झाले म्हणून. शिंदे नाराज आहेत, आपत्ती व्यवस्थापन समितीत पहिल्यांदा घेतलं नाही म्हणून. शिंदे नाराज आहेत आणि म्हणून त्यांनी वेगवेगळे कक्ष स्थापन केले आणि आपण सरकारमध्ये वेगळे असे दाखवायचा प्रयत्न केला. शिंदे नाराज आहेत म्हणून त्यांनी शरद पवारांची भेट घेतली आणि ते शरद पवारांशी संधान साधण्याचा प्रयत्न करतायत. आणि या सगळ्याचं कन्क्लुजन काय आहे तर शिंदे एक दिवस बाहेर पडणार.
मस्त बसतं नसतं गणित. एक्का दुर्री तिरडी चव्वी पंजी छक्का, जोकर उठला झाली रम्मी. म्हणजे मीडियावाले खालच्या पत्त्यातून जोकर उठावा आणि रम्मी दाखवावी या स्वप्नात आहेत. अरे स्वप्नातली पान आहेत ही, ही कुठे यशस्वी होत असतात. चला आपण जरा एक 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 विषय नीट बघूया. मुळात शिंदे हे महाराष्ट्राच्या आभार दौऱ्यावर आहेत. म्हणजे उद्धव ठाकरेंचा बँड वाजवून महाराष्ट्रातील जनतेने शिवसेनेला मिळणारी मते शिवसेनेकडे ठेवली म्हणून शिंदे महाराष्ट्रातल्या तमाम शिवसैनिकांचे आभार मानण्यासाठी बाहेर पडलेले आहेत. आणि एक तर माणूस आभार मानायला महाराष्ट्रात फिरू शकतो किंवा बैठका करायला Mumbai त राहू शकतो. भगवान श्रीकृष्ण नाहीत ते सगळ्या ठिकाणी दिसायला, म्हणजे मीडियाला बोलायला, बैठका करायला, इकडे बोलायला, असं नाही होणार. जो माणूस महाराष्ट्राच्या आभार दौऱ्यावर आहे तो कसा हजर राहणार बैठकांना? त्यामुळं आणि दोन चार बैठकांना शिंदे हजर राहिले नाहीत म्हणून ना शिंदेचं काही बिघडतं, ना सरकारचं काही बिघडतं, ना युतीवर याचा परिणाम होणार असतो. इतकं कच्चं मडकं नसतो मीडियावाल्यांसारखं, राजकारण्यांचं. ते पक्क भाजून तयार झालेलं असतं. कच्चं मडकं कोणाचं असतं माहितीये का? रोज उठून सोडतात त्यांचं. म्हणजे अचानक शरद पवारने असं करून केलं की भाजपवाल्याचा हात सोडून शरद पवार सोबत पळणारे जे कोणी येतं ना, ते कच्चे, ते कच्च्या गुरुचे चेले. हे पक्क्या गुरुचे चेले आहेत. यांनी परफेक्ट हात सोडला, परफेक्ट पकडला आणि पुन्हा कायम राहिले. म्हणजे 2.5 वर्ष उद्धवनी मुख्यमंत्रीपद मिळवलं आणि नंतर सगळंच गमावलं. पण शिंदेंनी 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद मिळवलं, पुन्हा उपमुख्यमंत्रीपद मिळवलं, सत्ता राखली, पक्ष राखला, चिन्ह राखलं, सगळं राखलं. शिंदे कच्च्या गुरुचे नाही, तितकं नसतं, मूर्खपणा नसतो इतका कोणाच्या डोक्यामध्ये जो मीडियाच्या मनात असतो तो. आणि वेडे आहात का हो मीडियावाले तुम्ही? वेडे आहात. महाराष्ट्राच्या सरकारमध्ये जे काही विभाग आहेत, खाती आहेत, नगरविकास, महसूल, वन, आरोग्य, कुटुंब कल्याण, या सगळ्या खात्यांच्या मध्ये हे एकच खाते असतात. म्हणजे मुख्यमंत्र्यांसाठी वेगळं खातं, उपमुख्यमंत्र्यांसाठी वेगळं खातं असं नसतं ते, वेगळा विभाग असं नसतं ते, एकच विभाग असतो आणि त्यावर 100% राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडे अंतिम अधिकार असतो. कोणी समन्वयासाठी म्हणून वेगळी रचना करणार असेल तर निर्णय मात्र मुख्यमंत्र्यांचाच होणार असतो. मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाला बदललं जाऊ शकत नाही अथवा वेगळा मुख्यमंत्र्यांची वॉर रूम करता येत नसते. हे डोक्यातच येत नाही. म्हणजे कोणीही वैद्यकीय मदत कक्ष स्थापन करायचं ठरलं सरकारी तर तो मुख्यमंत्र्यांचाच असतो, तो अन्य कोणाचा नसतो. आणि राहिली प्रश्न वैद्यकीय मदत करण्याची, तर शिंदे आधीपासूनच आपापल्या व्यक्तिगत यातून वैद्यकीय मदत करत आलेले आहेतच.
मंगेश चिवटे आधीही शिंदेचे वैद्यकीय मदत कक्ष चालवत होतेच, नंतर ते मुख्यमंत्र्यांच्या वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख झाले. आता पुन्हा त्यांचा वैद्यकीय मदत कक्ष इंडिव्हिज्युअल चालत असेल तर त्यात नाराज होण्याचं काय कारण? म्हणजे नाराज होऊन कुणी आपल्या शेपटीला आग लावून घेत नसतं, कुणाची लंका जाळायची असेल तर लावतं ते. पण एकनाथ शिंदेचा अमुक कक्ष स्थापन झाला म्हणजे ते वेगळ्या विचारात आहेत. मला सगळ्यात हसू आलं कशाचं सांगू, जेव्हा आगा जे घडलेचे नाही ते घडले म्हणून मीडियानं दाखवलं तेव्हा ती आपत्ती व्यवस्थापन समिती असते, एक आपत्ती व्यवस्थापन समिती, आणि ज्या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये एकनाथ शिंदेंना संधी दिली गेली नाही, एकनाथ शिंदेंना स्थान दिलं गेलं नाही, त्यांना काढून टाकलं असं काही बोलल्या गेलं. कोण काढलं हो एकनाथ शिंदेंना? कोण काढायचा प्रश्न येतो? माहित आहेत नियम कोण केलेत, कधी केलेत, काय केलेत. एकनाथ शिंदे जेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा स्वतः एकनाथ शिंदेंनीच 2022 साली नगर विकास खातं आपत्ती व्यवस्थापनातून काढलं होतं, कारण नगर विकास हे खातं एकनाथ शिंदेंच्याकडेच होतं आणि ते राज्याचे मुख्यमंत्री होते. एकनाथ शिंदेंनी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्री म्हणून या समितीमध्ये घेतलेलं नव्हतं. एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री म्हणून त्या समितीमध्ये होते. देवेंद्र फडणवीसांच्याकडे गृह आणि ऊर्जा हे खातं होतं म्हणून ते होते, तर अजित पवारांच्याकडे वित्त हे खातं होतं म्हणून ते त्या समितीमध्ये होते. कारण या समितीमध्ये मुख्यमंत्री, गृहमंत्री, वित्तमंत्री, महसूल मंत्री, मदत पुनर्वसन मंत्री ही वेगवेगळी मंत्री असतात, त्यात उपमुख्यमंत्री असावेत असं लिहिलेलं नव्हतं. नगरविकास मंत्री असल्यामुळं नगरविकास या खात्याचं वेगळं नाव एकनाथ शिंदेंनीच टाकलेलं नव्हतं. त्यामुळं राज्याचा मुख्यमंत्री बदलल्याबरोबर त्या त्या खात्याचे मंत्री आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये आपोआप आले. एकनाथ शिंदेंच्याकडं नगरविकास खातं आलं, उपमुख्यमंत्री म्हणून ते आले नाहीत. अजित पवार वित्तमंत्री म्हणून आले, उपमुख्यमंत्री म्हणून नव्हे. आणि यांनी सुरू केलं की त्यांना काढलं, त्यांना काढलं, त्यांना काढलं. सरकारने पटकन एक नियम बदलला, तो म्हणजे दोन्ही उपमुख्यमंत्री या व्यवस्थापन समितीचे सदस्य असतील, त्यांच्याकडं योग्य ते खातं असो अथवा नसो, उपमुख्यमंत्री असतील आणि एकनाथ शिंदे यामध्ये आले. कुठे संबंध येतो नाराज असण्याचा? म्हणजे उठवायचं, रोज काहीतरी उठवायचं. आता काय एकनाथ शिंदेनी संजय राऊत व्हायचं?
रोज उठायचं, नाही मी यामुळे नाराज झालेलो नाही आहे, मी यामुळे नाराज झालेलो आहे, बरं का बरं का म्हणत रोज संजय राऊत सारखं एकनाथ शिंदेनी टीव्ही समोर येऊन, कॅमेरावाल्यांच्या समोर येऊन सांगायचं का सकाळच्या वेळेला, ज्या वेळेला हे प्रातर्विधीला संजय राऊतांच्याकडे गेले असतात तेव्हा? बरं, एकनाथ शिंदेना जे सांगायचंय ते बरोबर सांगून टाकतात. ह्यांनी नवीन कंडी पसरवली, ते नाराज शरद पवारला भेटले, म्हणजे शरद पवारनी शिंदेचं कौतुक केलं. अरे तुम्हाला कळलंच नाही एकनाथ शिंदेनी काय केलंय ते. एकनाथ शिंदेनी शरद पवार राजकीय दृष्ट्या किती बदफैली आहेत हे सिद्ध केलंय. नवा दिसल्याबरोबर, नवा गडी दिसल्याबरोबर शरद पवार कसे डोळे घालीत जातात हे पुन्हा कळवलं, त्यांनी दाखवून दिलंय. म्हणजे उद्धव ठाकरेचा उपयोग संपलाय हे शरद पवारांना कळलंय आणि शरद पवार आता उद्धव ठाकरे सारखाच गडी आपल्या हाताला लागतो का म्हणून एकनाथ शिंदेच्याही मागे लागू शकतात आणि उद्धव ठाकरेंना थर्ड मारू शकतात, GPL करू शकतात. हे एकनाथ शिंदेंनी शरद पवारांच्या कार्यक्रमाला हजर राहून त्यांना आपला सत्कार करायला लावून सिद्ध केलंय. बातमी अशी आहे, होऊ शकते ना. उलट उद्धव ठाकरेंना एकनाथ शिंदेंनी हे शहाणपण शिकवलेलं आहे की बाळ उद्धवा, म्हणजे बाळच्या उद्धवा, लक्षात ठेवायचं की शरद पवार हे कोणाचेच नाहीत. दुसरा चांगला भेटला की ते त्याच्याकडे जातात, रोज पलटी मारू शकतात, हे पलटी सम्राट आहेत आणि मी थोडं केलं की लगेच माझ्या मागं आले, हे दाखवून दिलं. शरद पवारांचं राजकीय बदफैली पण उघड करून दाखवलं, हे एकनाथ शिंदेचं वैशिष्ट्य आहे. बातम्या नको त्या द्यायच्या, कारण हवं ते झाकायचं असतं, हे सुद्धा मीडियाचं एक बदफैलीपण आहे. तेच उघड करण्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या समोर मांडलाय. कसा वाटला ते नक्की कळवा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. नमस्कार.